पावसाला सुरुवात झाल्यापासून काकडीची मागणी कमी झाली आहे, मात्र दुसरीकडे बाजारातील काकडीची आवकही कमी झाली आहे. त्यामुळे काकडीचे दर टिकून आहेत. काकडी पिकाला राज्यभरात पावसाचा दणका बसलाय. सध्या काकडी बाजारात पंधराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटल दर आहे. राज्यामध्ये केळीचे दर सध्या स्थिर दिसत आहेत. काही भागात पावसामुळे केळी पिकाचंही मोठं नुकसान झालं, त्यामुळे बाजारामध्ये मागील काही दिवसांपासून केळीची आवक कमी झाली आहे. दुसरीकडे केळीला उठावही मंदावलाय आणि त्यामुळे आवक कमी असूनही केळीचे भाव टिकून आहेत. पंधराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलवर दर सध्या केळीला प्राप्त झाला. देशामध्ये आणि आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचा दर स्थिरावलाय. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा दर पासष्ट ते सहासष्ट सेंट प्रति पाऊंडच्या दरम्यान राहत आहे, तर देशात कापसाचा भाव सात हजार तीनशे ते सात हजार सातशे रुपयांच्या दरम्यान आहे. गवाराचे भाव मागील दोन आठवड्यात चांगलेच वाढलेत. गवाराची बाजारातील आवक पावसामुळे कमी झाली आहे. गवार पिकासाठी एप्रिल आणि मे महिन्यात पोषक हवामान नव्हतं, त्याचा फटका पिकाला आधीपासून बसत होता आणि मे महिन्यातील पावसाच्या पिकाच्या नुकसानीत वाढ झाली. बाजारातील चिंचेची आवक मर्यादित दिसते, मात्र पावसामुळे मागणीवर काहीसा परिणाम झाल्याचं व्यापारी सांगतात. त्यामुळे चिंचेच्या दरात काहीसे चढ उतार सुद्धा बघायला मिळत आहेत. शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये असं आवाहन कृषी विभागानं केलेलं आहे. राज्यात सुमारे बारा दिवस आधी धडकलेल्या मान्सूनचा प्रवास आता रखडलाय. किमान दहा जूनपर्यंत हा प्रवास थांबलेला असेल, त्यामुळे पेरणीची घाई करू नये असं आवाहन केलं गेलं आहे. यावर्षी कृषी विभागानं Amravati जिल्ह्यात सहा लाख एक्क्याण्णव हजार हेक्टरवर पेरणी करण्याचं नियोजन आखलेलं आहे आणि कृषी विभागाकडून एकोणनव्वद हजार आठशे पंच्याण्णव क्विंटल बियाणांचं नियोजन केलं आहे. जिल्ह्याकरता एक पूर्णांक त्रेचाळीस लाख सहाशे एकोणसत्तर मेट्रिक टन रासायनिक खतांचं नियोजन करण्यात आलं आहे. Hingoli जिल्ह्यात मे महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे हळद लागवडीला सुरुवात झाली. हळदीच्या क्षेत्रात दिवसेंदिवस वाढ होते. सध्या हळदीला बाजारामध्ये तेरा हजार ते चौदा हजार रुपये प्रति क्विंटलचा दर प्राप्त झाला आहे. राज्यामध्ये कृषी विभागानं केलेल्या नियोजनानुसार सुमारे दीडशे लाख हेक्टरवरील क्षेत्रावर खरीप पिकांच्या पेरण्यांचं नियोजन केलं आहे. पेरण्यांसाठी सुमारे एकोणीस लाख चौदा हजार क्विंटल बियाणांची गरज आहे, तर गरजेपेक्षा पाच लाख चौऱ्याण्णव हजार क्विंटल बियाणांची अधिक उपलब्धता असल्याची माहिती समोर आली आहे. Jalna च्या खरपुडी येथील कृषी विज्ञान केंद्रामध्ये मर आणि वांज रोग प्रतिबंधक तुरीच्या गोदावरी वाणाचं बियाणं उपलब्ध आहे. त्यामुळे जिल्ह्यात तुरीचं पीक मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. मर आणि वांज रोग हे तूर उत्पादनातील महत्त्वाचे अडथळे ठरत आहेत. वाशिममध्ये बोगस बियाणांच्या संशयावरून कृषी सेवा केंद्र सील झालंय. जिल्हास्तरीय तपासणी पथकानं ही कारवाई केली. बोगस बियाणांची विक्री होत असल्याची तक्रार जिल्हास्तरीय तपासणी पथकाला मिळाली होती. या माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली.